नमस्कार मित्रांनो. कोणाला काय मिळतं तर कोणाला काय मिळतं, कोणाला मिळतं कोणाला मिळत नाही, आणि ज्याला मिळत नाही त्याची पोटदुखी मात्र वाढत जाते. खरं तर अशा गोष्टींमध्ये राजकारण होणं हे देखील एका प्रकारे आपल्या म्हणजे राजकारणातल्या ज्याला बालिशतेचं उदाहरण म्हणून सांगता येऊ शकेल, पण काय करणार. विषय काय तो आधी नीट समजावून घ्या. आपल्याला आठवत असेल काही दिवसांपूर्वी ज्येष्ठ वकील उबाठा सेनेचे तर वकील होते, इतरांचेही वकील होते कपिल सिब्बल आणि जे संसद सदस्य आहेत, ज्यांनी अशी मागणी केली होती की पाकिस्तानच्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने काही युद्ध वगैरे न करता संसद सदस्यांची शिष्टमंडळं वेगवेगळ्या देशात पाठवावी, अर्थात सरकारी खर्चाने, आणि या संसद सदस्यांना देशाची भूमिका की कशा प्रकारे पाकिस्तानने आपल्यावर हल्ला केलेला आहे आणि भारत कसा लोकशाही देश आहे, महात्मा गांधींच्या विचारावर पुढे जाणारा देश आहे आणि पाकिस्तानची निर्भत्सना केली पाहिजे, कडी निंदा केली पाहिजे वगैरे हे सगळं समजावून सांगायला संसद सदस्यांची शिष्टमंडळं बनवून पाठवावीत. आणि तेव्हा माझ्या मनात खरोखर संताप आला होता की काय काय वेळ आहे आणि या माणसाला उन्हाळी सुट्टीची पडलेली आहे की तिथे जाऊन कडी निंदा करायला, म्हणजे सरकारी खर्चाने सुट्टी घालवणार आणि कडी निंदा करणार. पण सरकारने शेवटी ऐकलेलं दिसतं या लोकांचं, पण ते ऐकलं ते आपल्याला जे करायचं आहे ते करून झाल्यानंतर त्यांचं ऐकलेलं आहे. पाकिस्तानला नुसती कडी निंदा नाही तर करारा जवाब देऊन आता सरकारनी पाकिस्तानला हा धडा का शिकवला, त्याच्यामध्ये भारताची भूमिका काय होती, हे जे सगळं चित्र निर्माण केलं जातं आहे की भारत आणि पाकिस्तान अण्वस्त्र युद्ध करण्याच्या तयारीत होते आणि ट्रम्पनी थांबवलं वगैरे वगैरे, हा जो सगळा लोकांचा गैरसमज झाला आहे तो दूर करण्यासाठी भारतातल्या सर्व पक्षांच्या शिष्टमंडळांना, त्या सदस्यांना अशा शिष्टमंडळाचा भाग म्हणून पाठवण्याचं ठरलेलं आहे. एकूण सात शिष्टमंडळ आहेत, ज्याच्यामध्ये ज्याला परराष्ट्र व्यवहारातली जी स्टँडिंग कमिटी आहे संसदेची त्याचे अध्यक्ष असलेले डॉक्टर शशी थरूर हे त्याचे नेतृत्व करणार आहेत. पण एकूण जे सात समित्या, सात जी शिष्टमंडळ आहेत त्याच्यामध्ये शशी थरूर आहेत काँग्रेसचे, रविशंकर प्रसाद आहेत भाजपाचे, संजय कुमार झा जनता दल युनायटेड, बिजयंत पांडा किंवा जय पांडा ज्यांचं म्हणून ओळखले जातात ते भाजपाचे आहेत, दोन मैत्रिणी कन्नीमुळी डी एम केच्या आणि संसदरत्न खासदार सुप्रिया सुळे, हे दोघी संसदेतही लोकसभेतही बाजूबाजूला बसतात. आता भारताची भूमिका मांडायलाही दोघी शिष्टमंडळांचं नेतृत्व करत वेगवेगळ्या देशांमध्ये जाणार आहेत. आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा त्याच्यामध्ये समावेश आहे. याच्यामध्ये लगेच मराठी माध्यमांना अरविंद सावंतांचा का समावेश नाही किंवा संजय राऊतांचा का समावेश नाही वगैरे असे प्रश्न पडतील. पण सात शिष्टमंडळ आहेत, एकाचं नेतृत्व काँग्रेसकडे आहे, दोन भाजपाकडे आहेत, आणि तीन झाले, दोन भाजपा तीन भाजपाचे मित्रपक्ष आहेत, जे डी यू आहे, सॉरी दोन भाजपाचे मित्रपक्ष आहेत, जे डी यू आहे, शिवसेना आहे आणि बिजू जनता दल हा मित्रपक्ष होता, नंतर तो तटस्थही होता, आता भाजपाच्या विरोधात आहे कारण भाजपाने त्यांचा पराभव ओडिशामध्ये केलेला आहे. पण त्यांचेही खासदार आहेत. सॉरी याच्यामध्ये जय पांडा हे आता भाजपात आहे, त्यामुळे त्याच्यात हे नाही आहे. एक काँग्रेस, दोन बी जे पी आणि एक जे डी यू, एक डी एम के, एक राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट आणि एक शिवसेना. म्हणजे एका प्रकारे सत्ताधारी आणि विरोधी दोन्ही गटातल्या नेत्यांना याच्यामध्ये स्थान दिलेलं आहे. आणि एका प्रकारे भारताची भूमिका जगभरात सांगण्यासाठी या शिष्टमंडळामध्ये अनेक पक्षांचे खासदार आहेत. आता याच्यातनं कशी मेख मारली आहे ती पण लक्षात घेणं आवश्यक आहे, कारण हे सगळं ही नावं हे केली जातात. काँग्रेसचा थयथयाट करायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे त्यांचे डॉक्टर शशी थरूर यांना त्याचं अध्यक्षपद देऊनही काँग्रेसचा थयथयाट सुरू झालेला आहे. बाय the way, हे सगळे सगळे शिष्टमंडळ आहेत ही U N security काउन्सिलमध्येही जाणार आहेत, इतर व्यासपीठांवर जाणार आहेत. आता काँग्रेसचं म्हणणं होतं की आम्ही सरकारला दुसऱ्या खासदारांची नावं दिली होती. म्हणजे जे शिष्टमंडळात जे काँग्रेसचे खासदार आहेत त्याच्यामध्ये जसे शशी थरूर आहेत तसेच मनीष तिवारी आहे, त्याच्यामध्ये राजा अमरसिंग, अमरिंदर सिंग वारिंग आहेत आणि सलमान खुर्शीद आहेत जे माजी परराष्ट्र व्यवहार मंत्री होते. तर काँग्रेसचं म्हणणं होतं की गौरव गोगोई यांचं नाव त्याच्यात असायला होतं. गौरव गोगोईंची बायको पाकिस्तानी एका यांच्याशी संबंधित होती, ती इंटर्नशिप करताना लंडनमध्ये, पण त्यांचं नाव याच्यामध्ये असायला हवं होतं. नंतर सईद नसीर हुसेन, अमरिंदर सिंग राजा वारिंग आणि इतरांची नावं त्यांनी, आनंद शर्मा जे सोनिया गांधींचे अतिशय जवळचे आहेत, यांची नावं त्याच्यामध्ये असायला हवी होती असं काँग्रेसचं म्हणणं आहे. खरं तर हे जाहीर करायची काही गरज नव्हती.
कारण एकीकडे देश एकत्र आहे असा संदेश दिला जात असताना आम्हाला खरं त्यांना निवडायचं होतं, पण सरकारने यांना पाठवलं वगैरे अशा प्रकारचं एक मत व्यक्त करून यादी प्रसिद्ध करून काँग्रेसला नेमकं काय साध्य करायचं हे मला कळत नाही आहे. पण याच्यामध्ये एकीकडे ज्याला काय म्हणतात आंतरराष्ट्रीय राजकारणातही भारताने एक विश्वास म्हणजे काय म्हणतात आत्मविश्वासपूर्ण पाऊल पुढे टाकलेलं आहे, तर दुसरीकडे देशाच्या स्थानिक राजकारणातही काँग्रेसची पाय ओढायची संधी योग्य प्रकारे साधण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये कोणाला दिसेल की सुप्रिया सुळेंचा सहभाग म्हणजे भविष्यातलं राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन गटांचं एकत्र येणं किंवा अशा काही मुद्द्यावर शरद पवारांनी आपली बाजू बदलणं वगैरे असे अर्थ ज्यांना काढायचे ते काढू शकतात, पण आत्ताच्या घडीला ते अर्थ काढायची हे वेळ नाही आहे. पण आपल्याला आठवत असेल की डॉक्टर शशी थरूर सातत्याने या सगळ्या मुद्द्यावर आंतरराष्ट्रीय माध्यमांसमोर भारताची बाजू अतिशय आग्रहीपणे आणि प्रभावीपणे मांडत होती. त्यांचा तो ॲक्सेस आहे, कारण ते संयुक्त राष्ट्रामध्ये अनेक वर्षे त्यांनी सेवा दिलेली आहे आणि त्यामुळे जगभरातल्या माध्यमांना ते परिचित आहेत. ते चांगल्या अस्खलित इंग्लिशमध्ये, इंग्रजांना कळणार नाही अशा इंग्रजीमध्येही ते बोलू शकतात आणि त्यांची पर्सनॅलिटी एक त्याच्यामध्ये एक त्याच्यात तो चार्म आहे, खास करून महिला पत्रकारांना आणि यांना वगैरे तर शशी थरूर यांच्याबद्दल विशेष ममत्व आहे आणि त्यामुळे त्यांना या सगळ्या भारताच्या प्रयत्नाचं नेतृत्व देणं हे स्वाभाविक आहे. याच्यामध्ये जसे म्हटलं की काँग्रेसला त्याच्यामध्ये इतरांची नेव नावं द्यावी अशी वाटत होतं, कारण त्याच्यातही त्यांना राहुल गांधींच्या जे जवळचे आहेत अशा खासदारांची त्याच्यात वर्णी लागावी अशी त्यांची इच्छा असावी. म्हणजे देशाच्या भूमिका देशाची भूमिका कोण अधिक प्रभावीपणे मांडेल. आणि याच्यात बघा म्हणजे काही असं हिंदू मुस्लिम भेद केला आहे असंही काही नाही. याच्यामध्ये सलमान खुर्शीद आहेत आणि सलमान खुर्शीद यांनी मागे पंतप्रधान नरेंद्र मोदींवर टीका केली होती, एकूणच भारताच्या इतिहासाबद्दल त्यांनी काही मतं व्यक्त केली होती, पण त्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. मनीष तिवारी हे पण सरकारविरुद्ध अतिशय कडवटपणे टीका करतात, पण त्यांचा अभ्यास आहे, ते ओ आर एफमध्ये या थिंक टँकमध्ये फेलो म्हणूनही होते. त्यांचे वडील त्यांची दहशतवाद्यांनी पंजाबमध्ये हत्या केली होती. म्हणजे या सगळ्याचा कुठेतरी विचार केला गेलेला आहे की दहशतवादाबद्दल भारताची भूमिका मांडताना स्वतः असे संसद सदस्य ज्यांना त्यांचा दहशतवादी हल्ल्यामध्ये ज्यांच्या कुटुंबातलं कोणतरी गमावलेलं आहे की त्यांनी ते जवळ बघितलेलं आहे किंवा ते त्याच्यावर प्रभावीपणे बोलू शकतात, हे सगळं याच्यामध्ये करण्यात आलेलं आहे. आता काँग्रेसमध्ये पंचायत अशी झाली की जेव्हा शशी थरूर सरकारची किंवा भारताची बाजू, सरकारची बाजू पण नाही, भारताची बाजू मांडायला लागले तेव्हा काँग्रेसमधल्या अनेकांना पोटात दुखायला लागलं आणि राहुल गांधींना तर बहुधा सगळ्यात जास्त पोटात दुखायला लागलं. आणि असं म्हटलं जातं की त्यामुळे शशी थरूर यांना एक संदेश दिला गेला की तुम्ही लक्ष्मण रेषा ओलांडू नका.
खरं तर अशा प्रकारचा संदेश द्यायची गरज काय मला कळत नाही, पण एकूणच काँग्रेसला अशा प्रकारे त्याच्यामध्ये ते रुचलं नव्हतं की शशी थरूर आपल्याला न विचारता, राहुल गांधींना न विचारता, मल्लिकार्जुन खरगेंना न विचारता देशाची बाजू मांडतात कसे, आणि मग त्याला पुन्हा केरळमधल्या राजकारणाचं एक फोडणी लावायचा प्रयत्न करण्यात आला होता. कारण शशी थरूर यांची इच्छा आहे की केरळमधल्या ज्या निवडणुका आहेत आणि ज्याच्यामध्ये कम्युनिस्टांना हरवून काँग्रेसला सत्ता मिळवण्याची संधी आहे, त्याच्यामध्ये डॉक्टर शशी थरूर यांचं नाव मुख्यमंत्री पदाचा उमेदवार म्हणून घोषित करावी. त्याच्यासाठी त्यांचं म्हणणं आहे की शशी थरूर यांचा स्वतःचा मतदार आहे, म्हणजे बाकीच्या लोकांना कुठेतरी सोनिया गांधी, राहुल गांधी, काँग्रेस पक्ष या सगळ्याचा आधार घ्यावा लागतो, पण शशी थरूर यांना स्वतःचा मतदारसंघ आणि त्या जोरावर भाजपाने अनेकदा प्रयत्न करूनही तिरुवनंतपुरममधून शशी थरूर सातत्याने दोन हजार नऊ सालापासून निवडून येत आहेत. आणि त्यामुळे केरळमध्ये सध्याची जी परिस्थिती आहे, म्हणजे एका प्रकारे ख्रिस्ती वर्ग आहे तो भाजपकडे हळूहळू जात आहे, मुस्लिम वर्ग, मुस्लिम मतदार आहे त्याच्यामध्ये कम्युनिस्ट आणि काँग्रेस यांच्यामध्ये स्प्लिट असताना तो आता कम्युनिस्टांकडे आकृष्ट होतोय. पारंपरिकरित्या मुस्लिम काँग्रेसला मतदान करायचे, हिंदू कम्युनिस्टांना करायचे आणि ख्रिश्चन विभागलेले असायचे. आता ख्रिस्ती लोक भाजपकडे जायला लागलेत, हिंदूंच्यातला एक मोठा वर्ग भाजपाकडे जाईल अशी भीती आहे आणि अशा ह्याच्यात मुस्लिम वर्ग एक गठ्ठा काँग्रेस कम्युनिस्टांकडे सरकलेला आहे. अशा परिस्थितीत शशी थरूर यांना वाटतं की जर भाजपाला दूर ठेवायचं आणि कम्युनिस्टांना हरवायचं तर आपल्या नावाचा मुख्यमंत्री पदासाठी विचार झाला पाहिजे. पण काँग्रेसमध्ये अशा प्रकारे नावं घोषित केली जात नाहीत आणि त्यामुळे ते नाराज आहेत. आणि त्यामुळे काँग्रेसला वाटतंय की त्यांनी ही भारताच्या समर्थनाची जी भूमिका घेतली या सगळ्यानंतर त्याच्यामध्ये कुठेतरी त्या केरळमधल्या राजकारणातला हिशोब चुकता करायचा त्याचा प्रयत्न आहे. पण मला असं वाटतं की अशा प्रसंगात अशा प्रकारे जरी कोणाची अशा प्रकारची इच्छा असली किंवा तसं केलं असलं तरी अशा ठिकाणी या सगळ्याशी संबंध जोडणं योग्य होणार नाही. पण शेवटी राजकारण राजकारणासारखं असतं, राजकारणासारखं त्याच्याकडे पाहावं लागतं आणि त्याच्यातनंच या सगळ्या गोष्टी होत आहेत. पण सरकारनेही या गोष्टीमध्ये जर काँग्रेस राजकारण करण्याचा प्रयत्न करत असेल तर त्यांना राजकारणानेच उत्तर देण्याचा जो प्रयत्न केलेला आहे तो एका प्रकारे कौतुकास्पद आहे. म्हणजे या शिष्टमंडळातनं काही फार साध्य होईल अशातला भाग नाही एक, कारण जसे म्हटलं की आजच्या काळात जो अधिक आर्थिकदृष्ट्या आणि लष्करीदृष्ट्या ताकदवान त्याचं ऐकलं जातं किंवा त्याच्या वाटेला लोक जात नाहीत. पण जे जुने मार्ग आहेत, चर्चा, भारत भूमिका मांडणं, त्याच्यातनं एक नॅरेटिव्ह तयार करणं, तो नॅरेटिव्ह तयार करण्यासाठी अशा प्रकारे जाणं आणि खास करून पाकिस्तानमध्ये त्यांच्या विरोधी पक्षाचा नेता असलेल्या इम्रान खानला तुरुंगात टाकलेलं आहे आणि अशा वेळेला भारताच्या विरोधी पक्षाचे प्रमुख नेते जर अशा शिष्टमंडळाचा भाग म्हणून जात असतील, त्याही जण त्यातलं नेतृत्व करत असतील, तर ते एक उठून दिसण्यासारखी गोष्ट आहे. पण त्याच्यातच काँग्रेसच्या अंतर्गत राजकारणातले हेवे दावे ओळखून त्याचाही आपल्याला फायदा कसा होईल हा वापर केला गेलेला आहे. असं करण्यात काही चूक आहे असं मला वाटत नाही. आता हा निर्णय काँग्रेसला घ्यायचा आहे की शशी थरूर यांना जाऊन द्यायचं का अडवायचं आणि स्वतःची आबरूची आणखीन धिंडवडे काढून घ्यायचे. पण अर्थात काँग्रेस अशा प्रकारे अनेक वेळा त्यांनी चांगली संधी आहे ती गमावून त्याचं संकटात कसं रूपांतर करायचं यात काँग्रेसची पी एच डी आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.